मी ज्या व्यासपीठावर असेल तेथे कोणाची बाजीरावगिरी चालणार नाही. राजकीय शहाणपण दाखवून जनतेला काय समजतात नेते? एका सोशल मीडियावर छापून आलेल्या बातमीनुसार अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना पाठिंबा देताना स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, जर तुम्ही गुंड, खंडणीखोर आणि दादागिरी करणाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनाच पोसणार असेल तर आम्ही तुमचे काम करावे अशी अपेक्षा ठेवू नका. या तालुक्यात विकासाचे राजकारण केले जाते, भाईगिरीचे नव्हे. सदाशिव लोखंडेंच्या रथाचा सारथी ज्या ठिकाणी व्यासपीठावर असेल तेथे आमदार डॉक्टर किरण लहामटे येणार नाही. या भूमिकेमुळे सदाशिव लोखंडेंची धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी परिस्थिती झाली होती. मात्र भूमिका मान्य झाल्याचंही दिसून आलं. अकोले येथे झालेल्या महायुतीच्या मोठ्या सभेत आमदार डॉक्टर किरण लहामटे स्टेजवर असताना बाजीराव दराडे सभेत कुठेच चमकले नाही. मात्र आमदार डॉक्टर किरण लहामटे स्टेजवरून खाली आल्यावर बाजीराव दराडेंचं दर्शन सभेला झालं. एकीकडे जनतेत कुजबूज होती आणि आमदारांनी लोखंडेला दिलेली तंबी सार्थ झाली असं वाटलं. पण आज सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून राहत्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच महायुतीच्या प्रमुख नेत्यांची सभा झाली. त्यात बाजीरावगिरी चालणार नाही असं म्हणणारे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि बाजीराव दराडे एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. ज्या व्यासपीठावर बाजीराव दराडेंनी नेत्यांचं स्वागत केलं त्याच व्यासपीठावर आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी लोखंडेंच्या प्रचारार्थ भाषण ठोकले. मग बाजीरावगिरीची ॲलर्जी असताना आमदार डॉक्टर किरण लहामटे व्यासपीठावर कसे आले? युती धर्म पाळण्यासाठी एकेकाळी कट्टर वैर असणाऱ्यांना आज बळजबरीनं रामराम करावा लागतोय आणि एवढी ताठर आणि तटस्थ भूमिका घेऊनही राजकीय संधीसाठी मग आमदार डॉक्टर किरण लहामटेंची भूमिका सातत्याने बदलतीये का, अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. शिर्डी लोकसभेला रंग चढू लागलाय. एकीकडे महायुतीतील नेत्यांमध्ये असलेल्या मतभेदांमुळे कार्यकर्त्यांची गोची होत आहे. कट्टर विरोध असताना देखील नाक मुरडून का होईना एकाच व्यासपीठावर बसावा लागतंय. बाजीरावगिरी गुंडगिरीची ॲलर्जी सांगणारे आता त्याच व्यासपीठावर बसून तुम्ही भाईगिरीला सपोर्ट करताय का, हा सवाल आता उपस्थित होत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Shirdi, Ahmednagar.